स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala's Kitchen M H twenty four. तर आज आपण कारल्याची मस्त अशी भाजी करणार आहोत. ही भाजी अजिबात कडू होत नाही अशा पद्धतीने केल्यावरती, आणि आपण स्पेशल मसाला तयार करून ही भाजी करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे कारले घेतलेले आहेत आणि एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि हे मीठ पाण्यामध्ये चांगलं असं विरघळून घ्यायचं. हे बघा, असं मीठ छान विरघळून घ्यायचं. आता कारल्याच्या फोडी करून घ्यायच्या. हे बघा, अशा पद्धतीने लांब अशा कारल्याच्या फोडी करून घ्यायच्या. हे बघा, मी या कारल्याच्या बिया वापरलेल्या आहेत, कारण की ह्या बिया कवळ्या आहेत. जर निब्बर बिया असत्या तर तुम्ही काढू शकता. ह्या कवळ्या बिया असल्यामुळे मी कारल्यासोबत यूज केलेल्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने कारल्याच्या सर्व फोडी करून घ्यायच्या. हे बघा, आता सर्व कारल्याच्या फोडी झालेल्या आहेत. आता हे चांगले स्वच्छ असे धुवून घेऊ. हे बघा, आता एका पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता कारल्यामध्ये पाणी ओतून साईडला ठेवून घेऊ. हे बघा, आता तोपर्यंत मसाला तयार करून घेऊ आपण. तर मी मसाला करण्यासाठी हिरवगार असा कढीपत्ता घेतलेला आहे. हा बघा, मस्त असा ताजा कढीपत्ता आहे हा. याची पानं बघा किती मस्त आहे ताजे. तर मी इथे कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ, साखर, अर्धा चमचा जिरे, लाल तिखट, अर्धे वाटी डाळवे, अर्धे वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाण्यावरचे साल काढून घेतलेले आहेत आणि तीळही भाजून घेतलेले आहेत. आता हे सर्व वस्तू मिक्सरला टाकून छान असं वाटून घेऊ. हे बघा, असं जाडसर असं वाटून घ्यायचा मसाला. आता हा आपला मसाला तयार आहे. हा बघा, मस्त असा मसाला तयार झालेला आहे आपला कारल्यासाठीचा. आता याला भाजीला फोडणी देऊन घेऊ कारल्याच्या. आता फोडणी देण्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे गॅसवरती. हे बघा, आता कढई गरम झाली की यात तेल ओतून घ्यायचं, फोडणीला लागेल एवढं. तेल गरम झाले की यात मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. आता मोहरी चांगली तडतडली की यात जिरे टाकायचे. जिरे मोहरी चांगली तडतडली की यामध्ये कांदा टाकून घ्यायचा तेलामध्ये. हा बघा, आता यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायचे तेलात. आता या सर्व वस्तू तेलावरती छान असं परतून घ्यायच्या. कांदा, कढीपत्ता, कांदा चांगला सॉफ्ट करून घ्यायचा. हा बघा, असं उलट सुलट करत छान परतून घ्यायचा.
हा बघा, आता कांदा सॉफ्ट होत आलेला आहे. आता यामध्ये अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकायची आणि तीही चांगली व्यवस्थित परतून घ्यायची. अद्रक आणि लसूणचा कच्चापणा घालवून घ्यायचा. हा बघा, तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, हळद, थोडासा काळा मसाला आणि तेलावरती छान असं परतून घ्यायचं. हे बघा, मसाला कांद्यासोबत छान असं परतून घ्यायचा. चांगलं असं तेल सुटतं मसाल्याला. हे बघा, मसाला छान परतला गेला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेले कारले टाकून घ्यायचे आणि तेही चांगले तेलावरती परतून घ्यायचे. हे बघा, कारल्याच्या फोडी अशी तेलावरती छान असं परतून घ्यायच्या. हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता कारल्याच्या फोडी छान तेलावरती परतल्या गेल्या आहेत. हे बघा, छान परतल्या गेल्या आहेत. आता आता यामध्ये आपण तयार केलेला मसाला टाकून घेऊ. हा बघा, हा आपण तयार केलेला मसाला आहे, हा टाकून घ्यायचा आणि तोही चांगला कारल्यासोबत मिक्स करून घ्यायचा. हे बघा, असं उलट सुलट करत छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, छान असं मिक्स परतून घ्यायचं. आता मसाला छान कारल्याला लागलेला आहे. आता यात पाणी टाकून घ्यायचं थोडंसं, कारले शिजतील एवढं. हे बघा, चांगलं असं कालवून घ्यायचं. यात थोडीशी कोथिंबीर टाकायची. हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचे कोथिंबीर पण. आता हे बघा, छान मिक्स झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवून कारले शिजवून घ्यायचे. आता हे बघा, आपण एकदा बघून घेऊ कारले शिजलेत का नाही. हे बघा, छान असं आणखीन एकदा मिक्स करून घ्यायचं. कारले शिजलेले नाहीत, त्यामुळे असं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून डबल वाफवू द्यायचे. हे बघा, झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आणखीन कारले. हे बघा, आता कारले वाफलेत का नाही बघून घ्यायचे. हे बघा, तेल हे खूप छान सुटलेलं आहे आणि मसाल्यामुळे वासही खूप छान येत आहे.
हे बघा, कारले असे परतवून घ्यायचे. हे मस्त असे कारले तयार झालेले आहेत. आता एक कारलं घेऊन दाबून बघू आपण कारलं शिजलं का नाही. हे बघा, कारलं छान शिजलं गेलं आहे. आता एका डिशमध्ये काढून घेऊ. हे बघा, मस्त असं कारलं तयार झालेलं आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. हे बघा, मस्त अशी कारल्याची भाजी तयार झाली आहे. अशा पद्धतीची कारल्याची भाजी नक्की करून बघा, खूपच आवडेल तुम्हाला. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा पद्धतीची टेस्टी होणारी कारल्याची भाजी नक्की करून बघा.